नमस्कार, भारतभूमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी राजबनकर. आपण बुद्धभूमी मावसाळा इथं आलो आहोत. अनेक ठिकाणी भिंतीवरती पोस्टर बघून, पे पेपरच्या जाहिराती बघून, अनेक समाज बांधवाच्या तोंडची चर्चा ऐकून आपण मावसाळा येथील भंतीजी यांची भेट घेण्यासाठी आलो आहोत. भंतीजी खूप चर्चेत असल्याचं कारण असं आहे की त्यांचा छत्रपती संभाजीनगर टी व्ही सेंटर येथे गौरव सोहळा ठेवण्यात आलेला आहे. तो का ठेवण्यात आला आहे, आपण स्वतः भंतीजीकडूनच जाणून घेऊया. अं, नमस्कार.
नमो बुद्धाय, जय भीम. अ, प्रथमतः Bभारत भूमी या सर्व दर्शकांना मी प्रथमतः धन्यवाद देतो आणि सर्व त्यांच्या टीमला की आज अ, स्वतः ते बुद्धभूमी मावसाळा इथे येऊन अ, प्रत्यक्षात अ, आज ते आमच्याशी हितगुज अ, चर्चा करत आहेत. त्याबद्दल अ, पुन्हा एकदा सर्व अ, सर्वांचं खूप खूप अभिनंदन, सर्वांना शुभेच्छा देतोय. अ, सरांनी जो प्रश्न केला की बा जिकडे तिकडे वॉल पोस्टर, पोस्टर्स, पत्रिका, पेपरला बातम्या अ, बघितल्या आणि औरंगाबाद शहरामध्ये मौलाना आझाद सेंटर मजनू हिल गार्डन या ठिकाणी येत्या सहा जून दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी दुपारी ठीक एक वाजेला अ, उपासकांनी माझा जो कार्यकर्तृत्व गौरव सोहळा आयोजित केलेला आहे, तुम्हाला माहिती असेल आणि संपूर्ण महाराष्ट्रातील उपासक उपासिकांना बुद्धभूमी ही परिचित आहे. या ठिकाणी मागील पंचवीस वर्षापासून मी या ठिकाणी वास्तव्याला आहे. सुरुवातीचे दहा ते पंधरा वर्ष अ, इथे खूप संघर्षामध्ये गेलेले आहेत. ही बुद्धभूमी मावसाळा हे जे नंदनवन बनलेलं आहे, ही काही सहजासहजी हे असंच उपलब्ध झालं असं नाही, कारण या भूमीसाठी मी गेल्या वीस वर्ष संघर्ष केला. या ठिकाणी कुटी जाळली, कुटी तोडली समाजकंटकांनी, माझ्यावर वेगवेगळ्या प्रकारचे आरोप प्रत्यारोप केल्या, वेगवेगळ्या पोलीस केसेस केल्या, पण ते खोट्या नाट्या असल्यामुळे ते त्याच्यामध्ये सक्सेस झाले नाहीत. आणि हे सर्व प्रकरण सर्व औरंगाबाद शहर, औरंगाबाद जिल्ह्यातील आणि मराठवाड्यातील सर्व उपासकांना परिचित आहे. आणि एवढा संघर्ष करून सुद्धा या ऐतिहासिक बुद्धभूमी मावसाळा येथे आपण थायलंड देशातून भगवान बुद्धाच्या अस्थि धातू या ठिकाणी आपण उपलब्ध करून घेतल्या. अखिल भारतीय भिक्खू संघाचे प्रचार मंत्री जे की आता हयातीत नाही, मागच्या वर्षी त्यांचं निधन झालं, असे अखिल भारतीय भिक्खू संघाचे प्रचार मंत्री भदंत प्राध्यापक सुमित बोधीजी महास्थवीर यांनी या सेंटरसाठी बाबासाहेबांच्या अस्थि कलश कायमस्वरूपी दान दिलेलं आहे. आणि म्हणून बुद्धाच्या आणि बाबासाहेबांच्या अस्थि असलेलं हे एक सेंटर हे केवळ भारतातच नव्हे तर देश विदेशामध्ये याची ख्याती पसरलेली आहे. प्रत्येक वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये आपण धम्म परिषदेचं आयोजन करतो. देश विदेशातील बौद्ध भिक्खू त्या धम्म परिषदेला येत असतात. अख्ख्या महाराष्ट्रातून लोक धम्म परिषदेला येत असतात. आणि हा संपूर्ण इतिहास बघत असताना इंदिरानगर गारखेडा येथील उपासक सुरुवातपासून माझ्यासोबत होते. जेव्हा कुटी जी जाळल्या गेली त्या कुटीला चटया बांबू हे इंदिरानगर गारखेड्यातल्या उपासकांनी वर्गणी गोळा करून चटया बांबू घेऊन दिले होते. आणि त्यावेळेला ती कुटी जाळली तर त्यांना तो संघर्ष माहीत आहे. पंचवीस वर्षानंतर ही बुद्धभूमी मावसाळीची पाच एकर जमीन आपण शासनाकडून रितसर आपल्याला मिळवून घेतलेली आहे. आणि म्हणून याचा एक गौरव म्हणून, कारण त्या उपासकांचं म्हणणं आहे की या ठिकाणी तुमच्या ठिकाणी जर दुसरा कोणी भिक्षू असता तर कदाचित या ठिकाणी टिकला नसता, राहिला नसता. आणि म्हणून मोठा संघर्षाला तोंड देऊन या ठिकाणी आपण हिंमत करून राहिलात आणि इथे एक नंदनवन आपण या ठिकाणी फुलवलेला आहे. त्याचाच एक त्यांनी माझ्या कार्याचा गवगवा समाजापर्यंत पोहोचावा म्हणून त्यांनी अगदी एक एक रुपया गोळा करून मौलाना आझाद जे सभागृह आहे मजनू हिल गार्डन टीव्ही सेंटरच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी येत्या सहा जून रोजी सहा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक एक वाजेला त्यांनी माझ्या कार्याचा कर्तृ कार्यकर्तृत्वाचा गौरव सोहळा त्यांनी आयोजित केलेला आहे. मी आपल्या Bभारत भूमी या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून सर्व दर्शकांना मी आवाहन करतो की त्या कार्यासाठी, त्या सोहळ्यासाठी आपण सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहावं.
तर आपल्यासोबत हे होते बुद्धभूमी मावसाळ्याची भंतीजी आणि भंतीजींनी थोडक्यातच आपला पूर्ण जो जीवन पंचवीस वर्षाचं ज्या बुद्धभूमीसाठी व्यापित केलं आहे आणि जे बौद्ध धर्मासाठी अर्पण केलं आहे, त्यांनी स्वतः थोडक्यात ते आपल्याला कळवलं आहे. तर धन्यवाद.